नमस्कार, मी समर्थ मते. स्वागत आहे तुमचं स्मार्ट शेती या युट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलेलो आहोत कांद्याच्या प्लॉटवरती. सद्य परिस्थितीचं वातावरण पाहता आपण कांद्याच्या पिकामध्ये सगळ्यात जास्त मोठा प्रादुर्भाव आहे पीळ रोगाचा. तर पीळ रोगासाठी काय काय उपाययोजना आहेत आणि पीळ रोग कशासाठी पडतो हे तुम्हाला सांगतो. पीळ रोगाचं महत्वाचं कारण म्हणजे वातावरणातील एक्सेसिव्ह नत्र, अतिप्रमाणात पडलेला पाऊस किंवा युरियाचं जास्तीत जास्त प्रमाण टाकल्यामुळं पान आपल्या श- पातीची जेव्हा लांबी वाढते तेव्हा पीळ रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो. तर ते रोखण्यासाठी आपण काही उपाययोजना आणलेल्या आहेत. तर आपण त्यासाठी एक चांगलं बुरशीनाशक जसं की इंडोफिल कंपनीचे मॅटको दोन ग्राम प्रति लिटर पाणी, ॲडव्हान्स पेस्टिसाइड कंपनीचं काजू ज्याच्यामध्ये आर्थोसिलिसिलिक ऍसिड आहे दोन मिली प्रति लिटर पाणी आणि एक अ, कमी नत्राचं खत जे ऑक्साईड फॉर्मची ग्रेड आहे ते पाच चाळीस अठ्ठावीस जे महाफीड कंपनीचं महाफ्लोरा या नावानं अ, प्रचलित आहे. ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन घेतल्यानंतर तुमचा पीळ रोगाचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात होईल. त्यासोबत आपण आलिका कंपनी सिजेंटा कंपनीचा आलिका हे एक मिली प्रति लिटर पाणी ह्या प्रमाणामध्ये आपण घेऊ शकतो. ह्या चारीचा स्प्रे कंबाईन मध्ये झाल्यानंतर तुमचा पीळ रोगाचा प्रादुर्भाव चांगल्या प्रकारे आटोक्यात येऊ शकतो. धन्यवाद.